राज्यात काहीही हो, कोल्हापुरात तेच घडतंय जे अजिंक्यतारांनी पेट्रोल पंपावर ठरते. राज्य पातळीवर एकमेकांच्या विरोधात असलेल्या पक्षांच्या नेत्यांची कोल्हापुरात युती असते. त्याचंच उदाहरण म्हणजे दोन हजार एकोणीसच्या कोल्हापूर लोकसभेची निवडणूक. मैदानात होते शिवसेनेचे संजय मंडलिक, विरोधात होते राष्ट्रवादीचे धनंजय महाडिक. इथे राष्ट्रवादीच्या महाडिकांचा पराभव करण्यासाठी काँग्रेसच्या सतेज पाटलांनी शिवसेनेच्या संजय मंडलिकांना सपोर्ट केला. इथूनच आमचं ठरलंय हा अख्ख्या महाराष्ट्रात गाजलं. विजयी झाले ते साहजिकच संजय मंडलिक. मात्र मंडळी, सध्याचं चित्र खूप वेगळं आहे. कोल्हापुरात लोकसभा मतदारसंघात आघाड्या आणि युत्या बदलल्यात. त्याचंच गणित आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी सूरज पाटील आणि लगावबत्तीच्या गणित खुर्चीचं मध्ये तुमचं स्वागत. mahadevrao mahadik, hasan mushrif, Satej Patil, धनंजय महाडिक, अमल महाडिक, विनय कोरे, sanjay mandlik यांच्यामुळे कोल्हापूरचं राजकारण नेहमी पेटत असतं. कोल्हापूर पालिका, गोकुळ दूध संघ, स्थानिक स्वराज्य संस्था, पतसंस्था अशा अनेक टप्प्यांवर कोल्हापुरातील दोन गट आमनेसामने येत असतात. एक गट आहे hasan mushrif सतेज पाटलांचा आणि दुसरा गट आहे mahadevrao mahadik, धनंजय महाडिकांचा. या दोघांच्या गटात झालेले राडेही सगळ्यांसमोर आहेत. मात्र आता सतेज पाटील एकटे पडल्याचं चित्र आहे, कारण शिवसेनेचे संजय मंडलिक, राष्ट्रवादीचे hasan mushrif, भाजपचे धनंजय महाडिक एका बाजूला तर दुसऱ्या बाजूला काँग्रेसचे सतेज पाटील आहेत. तुमच्या माहितीसाठी म्हणून दोन हजार एकोणीसची लोकसभा निवडणूक हरल्यानंतर धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला. दोन हजार बावीस मध्ये महाडिकांना राज्यसभेची खासदारकीही मिळाली. महाडिकांकडे राज्यसभेची खासदारकी आहे म्हटल्यावर ते दोन हजार चोवीसच्या मैदानात उतरणार याची शंकाच आहे. पण या मतदारसंघावर भाजपने दावा केला तर महाडिकांना मैदानात उतरावंच लागेल. जर महाडिकांना तिकीट मिळालं तर मग शिंदे गटातल्या संजय मंडलिकांना कॉम्प्रोमाइज करावं लागेल, कारण महाडिकांच्या माध्यमातून कोल्हापुरात तयार झालेल्या महिला तरुणांचं संघटन भाजपला बळ देणारं ठरू शकतं. त्याच ताकदीच्या जोरावर भाजप या जागेवर दावा करू शकतं. दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये ही जागा ठाकरे गटात जाण्याची शक्यता दाट आहे. तशी सतेज पाटलांनी या मतदारसंघात कार्यकर्त्यांची फळी उभारली असली तरी दोन हजार एकोणीस मध्ये शिवसेनेचा खासदार निवडून आल्याने ही जागा पुन्हा ठाकरेंच्या पारड्यात जाऊ शकते. आता कोल्हापूरचा विषय निघालाय म्हटल्यावर युवराज संभाजीराजे छत्रपती यांना विसरून चालणार नाही. दोन हजार बावीसच्या राज्यसभा निवडणुकीत प्रयत्न करूनही संभाजीराजेंना संधी मिळाली नाही. त्यानंतर राजेंनी नवी संघटना उभी केली आणि नाव दिलं स्वराज्य. ही संघटना कोल्हापूरच्या लोकसभा मैदानात उतरण्याच्या तयारीत आहे. दोन हजार नऊच्या लोकसभेत राष्ट्रवादीकडून धनंजय महाडिकांना तिकीट मिळणार होतं, पण ते मिळालं संभाजीराजेंना. हाच राग मनात ठेवून धनंजय महाडिकांनी विरोधात उभे राहिलेल्या सदाशिवराव मंडलिकांना सपोर्ट केला. यामुळे संभाजीराजेंचा पराभव झाल्याचं म्हटलं जाते. याच किस्स्याची आठवण संभाजीराजेंनी काही दिवसांपूर्वीही काढली होती. त्यामुळे संभाजीराजे किंवा त्यांच्या स्वराज्य संघटनेचा उमेदवार या मैदानात उतरणार हे नक्की.
याच मतदारसंघाला घेऊन सतेज पाटलांनीही केलेले एक विधान महत्त्वाचं आहे, ते म्हणजे कोल्हापूर लोकसभेमध्ये सरप्राईज चेहरा असणार आहे. मात्र संभाजीराजेंना किंवा त्यांच्या उमेदवाराला महाविकास आघाडी पाठिंबा देणार का हे पाहणंही महत्त्वाचं असणार आहे. मंडळी, कोल्हापुरात प्रेम आणि विरोध दोन्ही गोष्टी टोकापासून होतात, पण सुचले म्हणून अजून एक गोष्ट सांगतो, ती म्हणजे कोल्हापुराचं राजकारण डोक्यातून कमी आणि हृदयातून जास्त खेळलं जातं. आता एवढं ज्ञान घेतल्यानंतर या लोकसभा मतदारसंघाच्या इतिहासाकडे वळू. एकोणीसशे ऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव असा सहा टर्म हा मतदारसंघ काँग्रेसकडे राहिला. एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ पर्यंत सदाशिवराव मंडलिकांच्या माध्यमातून हा मतदारसंघ राष्ट्रवादीकडे राहिला. दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा या टर्ममध्ये कोल्हापूरचा कारभार सदाशिवराव मंडलिकांनी अपक्ष म्हणून सांभाळला. दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस दरम्यान धनंजय महाडिकांनी राष्ट्रवादीतून या मतदारसंघाचा ताबा मिळवला. तर दोन हजार एकोणीस पासून आतापर्यंत सदाशिवरावांचे सुपुत्र संजय मंडलिकांनी शिवसेनेतून या मतदारसंघाचं काम पाहिलं. आता इतिहास जर तुम्ही पाहिला तर भाजपने एकदाही या मतदारसंघात लढाई लढली नाही आणि शिवसेनेला एकदाच यश मिळाले. त्यामुळे मतदारसंघात राष्ट्रवादी किंवा काँग्रेसची बार्गेनिंग पॉवर जास्त आहे. त्यात महाविकास आघाडीकडून कोल्हापुरात काँग्रेसचे सतेज पाटील एकटेच गाडी हाकत आहेत, तर hasan mushrif, धनंजय महाडिक, mahadevrao mahadik, अमल महाडिक अशी मंडळी विरोधात आहेत. जाता जाता या मतदारसंघातील विधानसभेचं गणितही पाहणं गरजेचं आहे. चंदगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत अजित पवार गटाचे आमदार राजेश पाटील, राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत शिंदे गटाचे प्रकाश आबिटकर, कागल विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत अजित पवार गटाचे hasan mushrif, कोल्हापूर दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत काँग्रेसचे ऋतुराज पाटील, करवीर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत काँग्रेसचे पी एन पाटील सडोलीकर, तर कोल्हापूर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत काँग्रेसच्या जयश्री जाधव. विधानसभा मतदारसंघानुसार महायुतीचे तीन आणि महाविकास आघाडीचे तीन आमदार असं गणित आहे. मात्र याही पुढे जाऊन सांगायचं झाल्यास अजित पवार गटाचे तीन आमदार आणि काँग्रेसचे तीन आमदार आहेत. त्यामुळे kolhapur lok sabha मतदारसंघाच्या जागेवर महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस तर महायुतीकडून अजित पवार गट दावा करू शकतो. मात्र जिसकी भैंस उसकी लाठी याप्रमाणे गणित चाललं तर ही जागा महाविकास आघाडीकडून ठाकरे गटाला आणि महायुतीकडून शिंदे गटाला जाऊ शकते हे नक्की. तुम्हाला काय वाटतं, kolhapur lok sabha मतदारसंघामध्ये कोणाची पॉवर आणि सतेज पाटील किंवा धनंजय महाडिक काय मॅजिक करू शकतात हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या लगावबत्ती या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. धन्यवाद.